आमदार साहेब, भारतीय जनता पक्षाचे तालुका अध्यक्ष संतोष नाना खैरे यांचा वाढदिवस आहे. आपण वाढदिवसानिमित्त काय शुभेच्छा द्याल?
त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी असे शुभेच्छा देतो की त्यांचं आरोग्य चांगलं राहो, त्यांच्या हातून जुन्नर तालुक्याची अत्यंत चांगली सेवा घडो आणि बाय चान्स मी जर महायुतीत गेलो तर माझा चांगला जोरदार प्रचार करो.
तुला सांगा ना,
आणि नाना हे आमच्या नारायणगावमधलं एक सोसायटीचे चेअरमन आहेत. ते अनेक वर्षापासून नारायणगावच्या हिताच्या दृष्टिकोनातून काम करत राहिलेले आहेत. पक्षीय सलोखा तालुक्यामध्ये राहावा म्हणून त्यांचा कायम प्रयत्न असतो. आणि जुन्नर तालुक्याच्या इतर जे काही विकास कामं असतील, मग तो जिल्हा परिषदमध्ये असेल, कलेक्टर ऑफिसला असेल, मुंबई या ठिकाणी असेल, तर ते भक्कमपणे आशाताईला साथ देतात. आणि निश्चितच आशाताई जे काही कार्य करतात, जर नाना नसते तर आशाताईंना पण एवढं शक्य झालं नसतं. शेवटी त्यांची एकत्रित ती टीमवर्क चांगली आहे. आणि भविष्यात पण या तालुक्यामध्ये राजकीय सलोखा जसा नानांनी ठेवण्याचा प्रयत्न केला आहे, तसं मी माझ्या पातळीवर ठेवण्याचा प्रयत्न करेन.
आणि तालुक्याच्या आमदारांनी आज तुम्हाला सदिच्छा शुभेच्छा दिल्यात.
त्याला सांगितलं ना,
आणि अजून एक गोष्ट मला सांगाय सांगायची आहे की अनेक वेळेस असा वाद होतो की मी गावचा आहे का नाही, पण नाना आवर्जून सांगतात आणि मी आवर्जून सांगतो की आमचं घर एकमेकाच्या शेजारी आहे, आम्ही एकमेकाच्या मळ्यात आहे, आम्ही आमचं मतदान एका बुथला आहे. आणि म्हणून आम्ही दोघांनी ठरवले जे काय मतदान होईल ते निम्म निम्म करायचं, तिसऱ्या ठिकाणी जाऊन द्यायचं नाही.
तालुक्याचे आमदार अतुल बेनके यांनी तुम्हाला वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिलेल्या आहेत, आपण काय सांगाल?
नक्की त्यांनी या ठिकाणी मला आता शुभेच्छा दिल्या, मनापासून त्यांचा या ठिकाणी आभार मानतो. सातत्याने आता जसं सांगितलं, शेवटी राजकारण हे वेगळे असतं आणि संबंध हे वेगळे असतात. त्यांनी सांगितलं शेवटी आम्ही एका वार्डातले एका मळ्यातले आहोत. सातत्यानं सा कामासंदर्भात या काही गोष्टी संदर्भात चर्चाही करावी लागते आणि वैयक्तिक संबंध हे वेगळे असतात. त्याच्यामुळं काही लोकांना राजकारण राजकारण धरून चालत नाही. आणि त्यांनी मला या ठिकाणी शुभेच्छा दिल्या, मनापासून त्यांच्या या ठिकाणी आभार मानतो.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या. शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.